नमस्कार, चला पाहूया गुरुपुष्यामृत कधी आहे, गुरुपुष्य नक्षत्रावर काय करावे, गुरुपुष्य योगाचे महत्व, 2024 गुरुपुष्य नक्षत्राच्या तारखा, गुरुपुष्य योगात करण्याचे काही उपाय, या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. चला तर ही महत्त्वाची माहिती आपण घेऊया. गुरुपुष्यामृत कधी आहे? पुष्य नक्षत्रासाठी कोणते दिवस चांगले आहेत? गुरुपुष्यामृत म्हणून ओळखला जाणारा गुरुवार हा खूप भाग्यवान दिवस मानला जातो. 27 नक्षत्रांपैकी एक म्हणजेच पुसम, ज्याला पुयम असेही म्हणतात. pushya nakshatra गुरु बृहस्पतीशी संबंधित आहे, म्हणून गुरुवार अत्यंत शुभ मानला जातो आणि गुरुपुष्यामृत म्हणून ओळखला जातो. गुरुपुष्य नक्षत्रावर काय करावे? संपत्ती आणि समृद्धीची भारतीय देवी लक्ष्मी पुष्य नक्षत्रात जन्मली. त्यामुळे व्यवसाय सुरू करणे, सोन्याचे दागिने खरेदी करणे, नवीन उपक्रम सुरू करणे, पूजा, होम, हवन, भूमिपूजन, शुभ कार्य, कागदपत्रांवर स्वाक्षरी करणे इत्यादींसाठी हा अत्यंत शुभ मुहूर्त मानला जातो. गुरुपुष्यामृत म्हणजे काय? जेव्हा pushya nakshatra गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्य योग एक शुभ मुहूर्त तयार होतो. या योगास गुरुपुष्यामृत योग असे म्हणतात. पुढील कार्यक्रमासाठी गुरुपुष्य योग अतिशय शुभ मानला जातो. उदाहरणार्थ नवीन इमारतीची पायाभरणी. आता आपण गुरुपुष्य योगाचे महत्त्व पाहूया. गुरुवारी भगवान विष्णू बरोबरच बृहस्पती देवाची पूजा केली जाते, ज्याला सुख, वैभव आणि संपत्ती प्रदान करणारा मानले जाते. तसेच या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत, म्हणूनच शनिदेव आणि बृहस्पती देव या दोघांचा गुरुपुष्य योगावर प्रभाव आहे आणि त्या दोघांमध्ये सामंजस्यही आहे. शुभ योगाच्या दरम्यान या दोघांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आजचा सर्वोत्तम दिवस आहे. 28 डिसेंबर रोजी होणाऱ्या शुभयोगामध्ये देवी लक्ष्मीला आणि तिच्या सर्व उपायांनी सर्व समस्या दूर करणे विशेष मानले जाते. 2024 गुरुपुष्य नक्षत्राच्या तारखा आता आपण पाहणार आहोत. तारीख, सुरुवातीचा काळ आणि शेवटचा काळ.
गुरुवार 25 जानेवारी 2024, सुरुवातीचा काळ आहे 08:17:31 आणि शेवटचा काळ 31:12:26. गुरुवार 22 फेब्रुवारी 2024, सुरुवातीचा काळ 6:53:49, शेवटचा काळ 16:44:13. गुरुवार 26 सप्टेंबर 2024, सुरुवातीचा काळ 23:34:50 आणि शेवटचा काळ 30:12:09. गुरुवार 24 ऑक्टोबर 2024, सुरुवातीचा काळ 06:27:51, अंतिम काळ 31:40:55. गुरुवार दिनांक 21 नोव्हेंबर 2024, सुरुवातीचा काळ 6:48:52, अंतिम काळ 15:36:12. ज्या प्रकारे सिंह समस्त जनावरांचा राजा असतो, ठीक त्याच प्रकारे गुरुपुष्य योग सर्व योगामध्ये प्रमुख मानला जातो. असे म्हटले जाते की या शुभ योगात केले गेलेले सर्व कार्य सफल होतात. म्हणून लोक गुरुपुष्य योगात आपल्या नवीन कार्याची श्री गणेशा करणे शुभ मानतात. ते या काळात आपला नवीन व्यवसायाला सुरुवात करतात आणि नवीन प्रॉपर्टी किंवा नवीन वाहन इत्यादी खरेदी करतात. तसे पाहिले तर चंद्राच्या राशीचे चौथे, आठवे आणि 12व्या भावात उपस्थित असणे अशुभ मानले जाते. परंतु ही पुष्य नक्षत्राचीच अनुकंपा आहे, जे अशुभ घडीला शुभ घडीमध्ये परिवर्तन करते. म्हणून 27 नक्षत्रात याला शुभ नक्षत्र मानले गेले आहे. शास्त्रानुसार असे मानले गेले आहे की नक्षत्रांमध्ये धन वैभवाची देवी लक्ष्मीचा जन्म झाला होता. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवार किंवा रविवार या दिवसाला येतो, तेव्हा क्रमशः त्याला गुरुपुष्यामृत योग आणि रविपुष्यामृत योग म्हटले जाते. हे दोन्ही योग धनतेरस, चैत्र प्रतिपदा सारखे शुभ मुहूर्त आहेत. ग्रहांच्या विपरीत दशेखेरीज सुद्धा हा योग अत्यंत शक्तिशाली आहे. त्याच्या प्रभावात येऊन सर्व वाईट प्रभाव दूर होतात. परंतु असे म्हटले जाते की या योगात विवाहासारखा शुभ कार्य करू नये. शास्त्रात उल्लेख आहे की एका श्रापानुसार या दिवशी केलेला विवाह केव्हाच सुखकारक होऊ शकत नाही. गुरुपुष्य योगात करण्याचे उपाय पाहूया. 1. 28 डिसेंबर 2023 रोजी गुरुपुष्य योगाच्या दिवशी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि पैशाशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी लक्ष्मी नारायणाची पूजा करा. पूजेमध्ये ओम श्री ह्रीं दारिद्र्य विनाशिने धनधान्य समृद्धी देही देही नमः या मंत्राने कमळाच्या पान असलेल्या माळेने 108 वेळा जप करा.
शुभयोगात या लक्ष्मी मंत्राचा जप केल्यास संपत्तीचे योग प्राप्त होतात. 2. गुरुपुष्य योगाच्या दिवशी घराबाहेर स्वस्तिक चिन्ह बनवा आणि दक्षिणावर्ती शंखाची पूजा करावी. या शंखाला भगवान विष्णू आणि आई लक्ष्मी यांचा आशीर्वाद आहे. असे केल्याने लवकरच अडकलेले पैसे मिळतात. 3. दुकान किंवा व्यवसाय क्षेत्रासारख्या कामाच्या ठिकाणी पारद लक्ष्मीची मूर्ती स्थापित केल्यास संपत्ती व समृद्धी मिळते. असे केल्याने व्यवसायाला गती मिळते, आर्थिक संकट दूर होते. नोकरी मिळविण्यासाठी किंवा नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी गुरुपुष्य योगात पारद लक्ष्मीची पूजा करू शकता. 4. पारद लक्ष्मीच्या सहाय्याने तुम्ही एकाक्षी नारळाची पूजा करू शकता. एकाक्षी नारळाला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. या नारळाची विधिवत पूजा केल्यावर घर किंवा व्यवसायात कधीही पैशाची कमतरता भासत नाही आणि धनधान्याचीही वाढ होते. 5. गुरुपुष्य योगाच्या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीचे चमत्कारिक कनकधारा स्तोत्र आणि लक्ष्मी स्तोत्राचे पठण करू शकता. कनकधारा स्तोत्राचा निर्माता आदिशंकराचार्य आहेत. त्यांनी या स्तोत्राचे पठण करून पैशांचा पाऊस पाडला होता. नियमितपणे या दोन्ही गोष्टींचे पठण केल्याने एखाद्याला वैभव आणि संपत्ती मिळते, शत्रूंपासून मुक्ती देखील मिळते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच प्रकारे भक्तिमय माहिती ऐकण्यासाठी माझ्या Bhavikbhaktimay या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.